चाललोय आणि बघा ही आत्ती भेटली आम्हाला रस्त्यात. मी चाललोय बाजार करायला. आमचा आज शनिवार आहे, वडूचा बाजार आहे, तर आम्ही करायसाठी चाललोय. तर मागं आत्ती आणि पुढा आहे, तर आम्ही चाललोय करायला.
आम्ही आम्ही पिशव्या न्यायला येत होतो माहिती आहे का? फोन करायचा.
बस.
तर आता आमचा बाजार वगैरे सगळा झाला आहे आणि आम्ही आलो होतो बदाम शेक प्यायसाठी.
दे ना. मी आता आले बाजारातनं जाऊन. तरी बघा ही आत्ते, ही पण आत्ते आणि ही ती पण बसलेली ती आत्ते आणि ही आजी आणि पप्पा आणि मम्मी मम्मी परत ना आता आम्ही चाललोय फिरायला. आता मी तिकडे जाणार आहे फिरायला. बघा आमच्या इथं ही रोड आहे, तिथं आम्ही चाललोय फिरायला तिघीजण. आता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा. तर आमच्या इकडून इथं बघा वातावरण मस्त झाले. आम्ही मागच्या वेळी पण दोघे आलतो फिरायला. तर आमच्या इथे एक छोटासा ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये पाणी आले. हे बघा तिथून तिथून असं वर येते. तर खूप मस्त वातावरण झाले. हे बघा मला रील काढायचे, त्यासाठी आता आम्ही रील काढणार आहे.
तर ही वेळ आहे संध्याकाळची, तर आम्ही सगळीजण जेवायला बसलो होतो.
हाय, मी सिद्धी, माझ्या ब्लॉग चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, आज आषाढी एकादशी आहे. तर आज आमचे इथे आत्ते हे सगळे आलेत. मग आता मम्मी खिचडी ही करायला लागले. ही बघा माझी मम्मी. आज मम्मीला छान दिसते माझी. मी इथे खाली पार्किंगमध्ये आले. तर आमच्या इथे एक कार्यक्रम असतो आषाढी एकादशीचा, ते आता तुम्हाला नंतर दाखवेन. तर आता मी आले रांगोळी काढण्यासाठी. हे बघा आम्ही इथे रांगोळी गौरी आणि जीविका सोबत काढतोय आम्ही रांगोळी.
रांगोळी काढून झाली ना तर मी तुम्हाला सगळं काय असेल ते दाखवते, कशी काढले कशी नाही. आणि आपण ते कार्यक्रम आहे ना तिथे आपण जाणार आहोत. खिचडी केले, पापड तळलेलं, खिचडी केली सगळ्यांना, सगळी खायला बसल्यात. तर तुम्ही पण या खायला. मी सिद्धी, माझ्या ब्लॉग चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही मगाशी रांगोळी ही काढली आणि आता चाललेत आत्तीही चाललेत आता त्यांच्या घरी. हे बघा, ही इथं आत्ती बसली, इथं फोटो काढते गौरी आणि सुमित भैया मोबाईल बघत बसलाय. हाय कर. चला तर मग मी तुम्हाला मगाशी काढलेली रांगोळी दाखवते. तर आमच्या इथे एक कार्यक्रम आहे, तर तुम्हाला दाखवते. थांबा, हो का, इथं इथं कार्यक्रम आहे. तर मी आता हा ड्रेस घातलाय, माझा आषाढी एकादशी आहे का, हा ड्रेस घातलाय मी आज पांढरा. आणि आमच्या इथं हा मोठा कार्यक्रम असतो, तर आज मी डान्स करणार आहे. तर मी आणि ती गौरी आहे ना, आम्ही दोघी करणार आहे डान्स. तर आता आम्ही काय तर काम आहे त्यासाठी, आता आमचं काम आहे तर त्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहे. आता बाहेर आल्यानंतर मग आम्ही डान्स बसवणार आणि संध्याकाळी आम्ही डान्स करणार आहे. आमचं इथे काम होतं तर त्यासाठी मी इथं आले. तर इथं बघा, इथं सगळी अशी हिरवळ आहे, इथं सगळं बाजूने बघल तिकडे हिरवळ आहे, सगळी अशीच आहेत घरं बिरं. परत ना गौरी आणि मी आले. बघा या झाडाला किती मस्त असं सगळे झाड फुल भरून लागलेत. परत हे झा जांभळाचं झाड आहे, परत इथे वर आहे, परत तिथे शेवग्याचं झाड आहे. खूप मस्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत इथं. तिथं आम्ही आलोय ना, तिथे एक सुगरणीचं खोप एक म्हणजे घरटं असतं ना, ते आहे इथं. हे बघ किती आहेत, किती का मस्त केले त्यांनी घरटे, खूप सारे आहेत, सगळं झाड भरले असं. मी एका साईडचंच दाखवते मी. हे बघा, तर हे बघा, हे आम्ही खायला घेतलंय. तर आता आम्ही जाणार आहोत. आता आम्ही चाललोय जिथं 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 आता आमचं काम होतं ते काम करायला जाणार आहेत. थोड्या वेळाने आमचा नंबर येईल, नंबर आल्यानंतर मग आमचं काम करणार, मग जाणार आम्ही घरी. तर घरी गेल्यानंतर तिथं घराच्या तिथं कार्यक्रम आहे, तिथं आज कार्यक्रम मग ते काय दाखवते तुम्हाला आणि डान्स करणार आहे. चल आता आम्ही चाललोय घरी. तर आता इथं आम्ही चहा पिणार आहे. चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. तर आता ही बघा, आम्ही रस्त्याला आहे.
बघा, आम्ही हायवेला आहे.
हे मग रस्ता आहे. मी चहा प्यायला आली. आम्ही तिघी जण आलोय चहा प्यायला. आता आम्ही घरी जाणार चहा पिऊन. इथं एक नदी आहे मोठी, ती इथं आहे. आम्ही तिथनं चाललोय, आता घरी चाललोय. ही बघा नदी आहे आमच्या इथं. मग आमची आम्ही ज्या गावात राहतो ना, त्या गावाची ही नदी आहे मोठी. तर आता आमच्या इथे जेवण आहे, तर तिथं आम्ही चाललोय. प्रसाद आहे आणि कार्यक्रम पण आहे, तिथे चाललोय आता आम्ही. चला तर मग.
या ठिकाणी केलेला आहे. सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे, याची नोंद घ्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.